तालुक्यातील जुनी सांगवीत चाकू हल्ल्यात वृद्धाचा मृत्यू, संशयित पोलिसांच्या ताब्यात. शिरपूर तालुक्यातील जुनी सांगवी येथे जाब विचारल्याच्या रागातून एकाने चाकूने केलेल्या हल्ल्यात जखमी वृद्धाचा चार दिवसानंतर नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी उपजिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. भगवान लक्ष्मण गायकवाड, वय छप्पन, राहणार जुनी सांगवी असे मृताचे नाव आहे. या प्रकरणी संशयित नागेश एकनाथ गावित यास तालुका पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पाच ऑगस्ट रोजी सायंकाळी संशयित नागेश गावित याचा मुलगा व भगवान गायकवाड यांचा नातू यांच्यात किरकोळ भांडण झाले होते. त्याच्या जाब विचारण्यासाठी सहा ऑगस्ट रोजी भगवान गायकवाड भावांसोबत संशयिताकडे गेले होते. याचा राग आल्याने त्याच दिवशी दुपारी दीड वाजच्या सुमारास गावातील टपरीवर बसलेल्या भगवान गायकवाड यांच्यावर नागेश गावित याने अचानक चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या भगवान गायकवाड यांना नातेवाईकांनी तातडीने उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचार सुरू असताना नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी वाढीव कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सांगवी पोलीस ठाण्याचे पी एस I Manoj Kachare हे करीत आहे.